नमस्कार, आपले बुलढाणा समाचारमध्ये स्वागत आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील एकशे तेहतीस रिक्त पदासाठी उमेदवारांची मैदानी चाचणी सुरू. C C T V in camera भरती प्रक्रिया आणि गुप्तचर यंत्रणा सतर्क. सविस्तर वृत्त. बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील पोलीस शिपाई आणि बँड्समन या एकशे तेहतीस रिक्त पदासाठी भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. आज सकाळपासून यात उमेदवारांची मैदानी चाचणी करण्यात येत आहे. एकशे तेहतीस जागासाठी दहा हजार दोनशे छत्तीस आवेदनपत्र प्राप्त झाले आहे. यामध्ये तीन ट्रान्सजेंडरचा समावेश आहे. भरती प्रक्रिया पारदर्शकपणे पार पाडावी यासाठी जिल्हा पोलीस दलाकडून योग्य त्या सर्व उपाययोजना राबविण्यात आल्या आहे. या संदर्भात जिल्हा पोलीस अधीक्षक मान्य श्री श्री कडासने साहेब यांच्याशी संवाद साधला असता त्यांनी या बाबतीत माहिती दिली आहे.
बुलढाणा जिल्हा पोलीस दलामध्ये सन दोन हजार बावीस तेवीसच्या अनुषंगाने जी पोलीस भरती करायची आहे त्याच्यामध्ये एकूण एकशे तेहतीस पदं आहेत. त्याच्यामध्ये पोलीस शिपाई आहेत, बँड्स बँड्समन आहे, महिला पोलीस शिपाई आहेत, अशा प्रकारच्या वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये ही भरती होणार आहे. सदरची भरती ही एकोणीस जून दोन हजार चोवीसपासून सुरू होणार आहे. या संदर्भामध्ये आताच आम्ही प्रेस कॉन्फरन्स घेतलेली आहे आणि मीडियाला या संदर्भातल्या सूचना दिल्या, माहिती दिलेली आहे. सगळ्या कॅन्डिडेटला त्यांना त्यांची म माहिती जी आहे ती पर्सनली आम्ही पोचवतो आहे. आणि या संदर्भात मला एक आवाहन करायचं आहे की कॅन्डिडेट्सची इथे जी जी बॅच येईल, पाच पाचशेच्या बॅचने आम्ही सुरू करतो आहे, त्यांची राहण्याची व्यवस्था देखील आम्ही इथे करतो आहे. प्लस एक गोष्ट महत्त्वाची आहे याच्यामध्ये की कुठेही कुठल्याही उमेदवारांनी कोणावरही विश्वास ठेवू नये. जो व्यक्ती सांगेल की मी भरती करून देतो आणि पैशाची देवाणघेवाण किंवा इतर काही मार्गाने तुम्हाला मी भरती करून देतो, अशा कुठल्याही व्यक्तीवर विश्वास न ठेवता सरळ सरळ अशा गोष्टी घडल्या तर पोलिसांना कळवायचं आहे. त्याचप्रमाणे मादक पदार्थ अथवा स्टिरॉइड्स अथवा शक्तिवर्धक औषधं घेऊन आपण भरतीला उभं राहणार आणि फिजिकल परफॉर्मन्स चांगला होईल या उद्देशाने जर तिथे स्पर्धा करायची या उद्देशाने जर तिथे कोणी कॅन्डिडेट आला किंवा माल प्रॅक्टिसेस कुठल्याही प्रकारच्या, म्हणजे डॉक्युमेंटेशनमध्ये, डिग्रीजमध्ये, त्यांच्या बारावीच्या सर्टिफिकेट्समध्ये किंवा इतर कुठल्याही बाबतीमध्ये, तर त्या बाबतीत अत्यंत कडक कारवाई बुलढाणा पोलीस प्रशासनाकडून केली जाईल. भरती अत्यंत फेअर आणि स्क्वेअर आणि पारदर्शक होईल याची पूर्ण दक्षता आम्ही घेत आहोत.
सर, या भरती प्रक्रियेसाठी किती पोलीस कर्मचारी तैनात आहेत?
सदर भरतीसाठी चाळीस अधिकारी आणि दोनशे साठ कर्मचारी आणि इतर जी टीम आहे क्लर्क्सची वगैरे मंत्रालयीन कर्मचारी अशी टीम आम्ही ठेवलेली आहे.
काय काय व्यवस्था करण्यात आलेली आहे?
याच्यासाठी वेगवेगळे जे इव्हेंट्स आहेत, हंड्रेड मीटर्स आहेत, सोळाशे मीटर आहे, गोळाफेक आहे, यासाठी ग्राउंड सुसज्ज केलेले आहेत. C C T V cameras आम्ही ठेवलेले आहेत, प्लस हँडीकॅम्प्स देखील आहेत प्रत्येक इव्हेंटच्या ठिकाणी. आणि यासाठी कॅन्डिडेट्सची एंट्री, त्यांना बायोमेट्रिकनी त्यांची एंट्री होईल, जेणेकरून डुप्लिकेशन होणार नाही आणि त्यांचे मार्क्स त्यांना त्याच वेळेस दाखवले जातील. कुठल्याही तक्रारी असतील त्या संदर्भात आम्ही अपील अपिलिंग अथॉरिटीसुद्धा ठेवलेली आहे, त्या संदर्भात शंकांचं निरसन केलं जाईल.
तर या संदर्भामध्ये इतर जिल्ह्यातही काही भरती आहे, काही विद्यार्थी.
त्याच वेळेस ग्राउंड जर आलं तर काही कॅटेगरीजमध्ये ते आम्ही आता सूचित केलेलं आहे की एस आर पी एफ असेल, ड्रायव्हर्स असतील, बँड्समन असतील, अशा काही कॅटेगरीज आहेत. त्याच्यामध्ये एकाच दिवशी जर भरती आली दोन जिल्ह्यांमध्ये तर त्या संदर्भात कॅन्डिडेट.